ज्या शंकराची सेवा त्यांनी एवढ्या वर्षापर्यंत केली, काशी क्षेत्रामध्ये राहून 10-11 वर्ष आळंदीत राहून सिद्धेश्वराची सेवा केली, तो शंकर त्यांनी प्रसन्न झाला. आणि विठ्ठल पंतांचं वय 46 वर्षाचं असताना, 46 वर्षाच्या वयामध्ये आणि त्यांना संतती प्राप्त होणार आहे. रुक्माई गर्भवती झाली. फार आनंदाचा क्षण आला महाराज. गर्भवती झाली हे कळालं, फार आनंद झाला. पण फक्त आनंदच झाला असं नाही महाराज, त्या आनंदाला जोडून त्यांनी दुःखाचंही सावट डोळ्यासमोर उभं राहिलं. दोन गोष्टी एकत्रच आल्या. संतती होणार याचं सुख त्यांनी मनामध्ये वाटायला लागलं, पण संतती झाल्यानंतर लोक काय म्हणतील हा प्रश्न डोळ्यासमोर डोंगरासारखा उभा राहिला. आता काय करायचं? राहावं तर लागणारच आहे, जगावं लागणारच आहे, देवानंच पाठवलेलं आहे. त्या सिद्धेश्वरानं स्वप्नात जाऊन सांगितलंय स्वामींना, म्हणून तर स्वामी घेण्याकरिता आले. त्या सिद्धेश्वरानं स्वप्नात सांगितलं सिद्धोपंतांना तुझी मुलगी याला देऊन टाक, म्हणून तर विवाह झाला. या सगळ्या गोष्टी भगवंताच्या इच्छेनेच झालेल्या आहेत, त्यात एक तिळ मात्रही त्यांनी महाराज खोटं नाही. मग देवाला जर असं वाटतंय आपण त्याच्यात का बरं पदार्पण करू नये, म्हणून सामोरं जायचं ठरवलं. गर्भवती झाली रुक्माई, अखंड वैराग्याचे विचारच मनामध्ये आहेत महाराज. आणि खरोखर प्रत्यक्ष भगवान शंकर प्रगट होणार आहेत. शके 1195 श्रीमुख नाम संवत्सर, माघ वद्य प्रतिपदा, प्रातःकाळ आहे, सोमवारचा दिवस आहे. आणि या सोमवारच्या दिवशी पहाटे प्रातःकाळाला सूर्योदयाच्या त्यांनी वेळेला आणि अशा पद्धतीने रुक्माई प्रसूत झाली. आणि सगळ्या देवांचा देव असणारा महादेव प्रत्यक्ष त्यांनी प्रगट झाला.
श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
निवृत्तीनाथांचं प्राकट्य झालं. निवृत्तीनाथ महाराज, निवृत्ती भगवान हर असं आपण मग सुरुवात करतानाच पाहिलं. प्रत्यक्ष भगवान शंकर निवृत्तीनाथांच्या रूपाने आले. बाळाला पाहिलं, फार समाधान त्यांनी वाटलं. दैदिप्यमान असणारं बालक त्यांनी पाहिलं. प्रत्यक्ष देवाच आपल्या घरी आलेला याची जाणीव झाली महाराज. देवानं त्यांनी सांगितलं की चार त्यांनी संतती होतील आणि देव घरी येतील, म्हणून प्रत्यक्ष त्यांनी महाराज देव आपल्या घरी प्रगट झाला याचं समाधानही झालं. आणि तो जो प्रश्न होता याला लोक काय म्हणतील तो तसाच होता महाराज, त्याचं दुःखही मनामध्ये होतं. दोघेही पती पत्नी आनंदी झाले. मुलाचं नाव काय ठेवायचं म्हणून त्यांनी महाराज मुलाचं नाव ठेवलं निवृत्ती. हे निवृत्ती का ठेवलं माहिती आहे? संसारातून निवृत्ती झाल्यानंतर मुलगा झाला होता, संसारातून निवृत्त झाल्यानंतर मुलगा झाला होता, आणि म्हणून त्यांनी महाराज मुलाचं नाव ठेवलं निवृत्ती. असा निवृत्ती त्यांनी महाराज कलेकलेनं वाढू लागला.
त्याला पाहून त्यांनी महाराज लोकांच्या टोचण्या नगण्य वाटायला लागल्या. लोक बोलणारे बोलतच होते, हा त्यांचं बोलणं बंद नव्हतं, पण तरीसुद्धा त्यांनी महाराज दुःख हरवल्यासारखं झालं होतं. हा आणि त्या बाळाला पाहून, त्याची ती बाललीला पाहून फार समाधान वाटत होतं. निवृत्ती मोठा होऊ लागला. हा वर्षभराचा त्यांनी अशा पद्धतीने निवृत्ती झाला. पुन्हा एकदा रुक्माईला गर्भधारणा झाली. पुन्हा त्यांनी महाराज संतती त्यांनी अजून प्राप्त होणार आहे. 2 वर्षांचा कालावधी निवृत्तीनाथ महाराज झाल्यानंतर लोटला. त्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीने गर्भधारणा झाली. 9 मास पूर्ण झाले आणि रुक्माई अशा पद्धतीनं प्रसूत झालेली आहे. तिला अजून एका पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. शके 1197 युवा नाम संवत्सर श्रावण वद्य अष्टमी, श्रावण वद्य अष्टमी गुरुवारचा दिवस होता. रोहिणी नक्षत्र होतं. 2 प्रहर रात्र होती, म्हणजे रात्रीचे 12 वाजले होते. निश्चितकाली त्यांनी महाराज चंद्र उगवत असताना मध्यरात्री त्यांनी महाराज हा पुत्र प्राप्त झाला. आणि तो सामान्य नाही, प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार झालेला आहे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
हा कालावधी पाहत असताना तुमच्या डोळ्यासमोर गोकुळ अष्टमी आली असेल महाराज. श्रावण वद्य अष्टमी म्हणजे गोकुळ अष्टमी. बघा, गुरुवारचा दिवस होता. भगवान श्रीकृष्ण परमात्मा प्रगट झाले तो बुधवारचा दिवस होता आणि ज्ञानोबराय प्रगट झाले तो गुरुवारचा दिवस आहे. फक्त दिवसातच फरक आहे, वेळ सुद्धा तीच आहे, रात्रीचे 12 वाजता. मग बुधवार आणि गुरुवार असा फरक का झाला असेल? तो त्यांनी महाराज देवरूपानं प्रगट झाला, शस्त्र घेऊन आला होता, 4 हात घेऊन शस्त्र घेऊन आला होता. आणि हे त्यांनी जगाचे गुरु होण्याकरिता आले होते, म्हणून गुरुवारच्या दिवशी अशा पद्धतीने प्रगट झाले, शास्त्र घेऊन आले होते. हा महत्वाचा विचार आहे महाराज. त्यानं जगाच्या समोर गीता सांगितली आणि यांनी गीतेवर अलंकार चढविला, हा महत्वाचा विचार आहे. अशा पद्धतीने त्यांनी पुत्ररत्नाची प्राप्ती झाली, प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार झाला, ज्ञानोबराय त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झाले. फार समाधान अशा पद्धतीने वाटलं. आता 2 त्यांनी मुलं झालेली आहेत. हा तिसऱ्यांदा पुन्हा एकदा रुक्माई अशा पद्धतीने गर्भवती आहे. 9 मास पूर्ण झाले. शके 1199 कार्तिक शुद्ध पौर्णिमा म्हणून कृतिका नक्षत्र होतं, दुसरं चरण होतं, संध्याकाळची त्यांनी वेळ होती, रविवारचा दिवस होता, प्रसूती त्यांनी झालेली आहे. दैदिप्यमान असणारा पुत्र त्यांनी प्रगट झाला, प्रत्यक्ष ब्रह्मदेवाचा अवतार झाला आणि सोपान काका त्यांनी महाराज प्रगट,
श्री संत सोपानदेव महाराज की जय.
सोपान देवांचं प्राकट्य झालं. यानंतर त्यांनी महाराज प्रत्यक्ष मुक्ताई प्रगट होणार आहे. म्हणून हा 3 त्यांनी मुलं झालेली आहेत. निवृत्तीनाथ महाराज 2 वर्षाचे झाल्यानंतर ज्ञानोबरायांचं प्राकट्य झालं. त्यानंतर परत 2 वर्षानं सोपान काकांचं प्राकट्य झालं. म्हणजे आता थोरल्या मुलांचे वय त्यांनी वाढू लागलेले आहेत. हा निवृत्तीनाथांचं वय आता 6 वर्षांचं आहे. हा अशा पद्धतीनं झालेलं आहे. यानंतर त्यांनी महाराज चौथं अपत्य त्यांनी झालं. हा ती म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मचित कला. हा जगज्जननी आद्यत्रय जननी देवांची असं जिच्याविषयी आपण बोलतो, जिच्या नावाने आपला त्यांनी दिंडी सोहळा अशा पद्धतीने आहे. इथं मंदिरामध्ये वास्तव्य करते ती भगवती जगदंबा अंबिका हा अशी नावं तिला आहेत. पण अजून एक त्यांनी नाव आपण विशेष रूपाने घेतो, तिला मुक्ताई पण सर्वजण म्हणतो. जणू काय तीच त्यांनी आदिशक्ती प्रत्यक्ष त्यांनी प्रगट होण्याची वेळ आलेली आहे. 9 मास पूर्ण झाले, अश्विन त्यांनी महिना आला, शके 1201 प्रमाथी नाम संवत्सर, अश्विन शुद्ध प्रतिपदा, घटस्थापनेचा दिवस, अश्विन शुद्ध प्रतिपदा, सायंकाळची वेळ आहे आणि शुक्रवारचा दिवस आहे. शुक्रवार देवीचा दिवस आपण मानतो की नाही, मग शुक्रवारच्या दिवशी त्यांनी महाराज सायंकाळच्या वेळेला अश्विन शुद्ध प्रतिपदेला त्यांनी महाराज कन्यारत्नाची प्राप्ती झाली आणि जगज्जननी प्रत्यक्ष प्रगट झाली.
आदिशक्ती मुक्ताई माता की जय.
आदिशक्ती प्रत्यक्ष त्यांनी प्रगट झाली आणि असे चार त्यांनी भावंड प्रगट झालेले आहेत. विलक्षण असणारा आनंद आणि विठ्ठलपंतांना रखुमाई मातेला त्यांनी झालेला आहे. सगळेचे सगळं त्यांनी महाराज भगवंतानं सांगितलेलं, संतांनी सांगितलेलं जसंचे तसं खरं होताना दिसत होतं. पहिल्यापासून त्यांनी सांगितलं, हा सिद्धेश्वरानं स्वप्नात जाऊन तुझी मुलगी त्यांनी सिद्धोपंतांना सांगितलं त्या ब्राह्मणाला देऊन टाक, हा तिच्या घरी चार त्यांनी हा देव जन्माला येणार आहेत त्यावेळेला सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी नरसिंह आश्रम स्वामींच्या स्वप्नात जाऊन काशी विश्वनाथानं सांगितलं की यांचा परत विवाह करून दे, त्यांच्या घरी चार अपत्य होणार आहेत. म्हणजे भगवान शंकराने सांगितल्याप्रमाणे चार अपत्य झाले आणि प्रत्यक्ष त्यांनी देवच प्रगट झाले, ब्रह्मा विष्णू महेश आणि जगज्जननी अंबिका भगवती हा प्रत्यक्ष प्रगट झालेली आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या रूपानं त्यांचं प्राकट्य झालेलं आहे. आणि कशाकरिता जर आले असतील तर ते जगदोद्धार करण्याकरिता अशा पद्धतीने आलेले आहेत. पण आजही आपण त्यांचा डंका त्यांनी वाजवतो. त्यांनी काय दिव्य असणारं कार्य केलेलं आहे, ते कार्य आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे महाराज. त्यांची नावं जरी घेतली तरी सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने आपण पावन होऊ शकतो. धरुणी सगुण रूपे केली बालक्रीडा, अशी बाळक्रीडा करण्याकरिता, बाललीला करण्याकरिता सगुण रूप धारण करून हे देव त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झालेले आहेत. चार भावंड त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झाले. संतांचा अवतार होत असतो महाराज, ज्ञानोबरायांचा अवतार झालेला आहे. पण हे जे वर्ष त्यांनी साजरं केलं जातं ना, 750 वर्ष त्यांनी झाले, हे अवतार त्यांनी झाल्याचं प्राकट्याचं असणारं वर्ष आहे. म्हणून त्यांनी अवताराचा असणारा सोहळा आपण सर्वजण या वर्षी त्यांनी साजरा करणार आहोत. म्हणूनच ज्ञानोबराय आदी करून भावंडांचं जे चरित्र आहे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. जन्म आणि अवतार याच्यात फरक असतो महाराज. जन्म म्हणजे आपल्याला बळजबरी यावं लागतं, जीवाला बळजबरी यावं लागतं. त्याचं कर्म शिल्लक जर आगा कर्मी जे उरावे तै ते हे सुखदुःखी फळावे तया ते भोगावया यावे देहायका. कर्म शिल्लक राहिले की जन्माला यावं लागतं. महाराज म्हणतात पाप पुण्य करूनही जन्म येतो प्राणी. पाप पुण्य केलं की जन्माला यावं लागतं. वासनेचा संग होय अंतकाळी तरी तपबळी जन्मधरी. म्हणजे वासना शिल्लक राहिली की जन्माला यावं लागतं. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, असं त्यांनी आहे. म्हणजे त्यांनी आपण जन्माला येतच असतो, आपल्याला यावं लागतं. पण संत महापुरुष मात्र तसे नाहीत. ते त्यांनी महाराज स्वतःहून अवतार घेऊन येत असतात. आपल्याला यावं लागतं, देवाला बळजबरी आणावं लागतं. आणि संत त्यांनी महाराज येतही नाहीत, त्यांना आणावं लागतं असं नाही, ते स्वतःहून येतात. आणि कशा करता येतात तर निवळ जगताचा उद्धार करण्याकरिता अशा पद्धतीने येतात. म्हणून जगदोद्धाराकरिताच त्यांचा अवतार अशा पद्धतीने होत असतो. म्हणून हे चार भावंड त्यांनी महाराज प्रत्यक्ष प्रगट झाले. हे सामान्य नाहीत, हे जगदोद्धार करण्याकरिता अशा पद्धतीने आलेले आहेत. <clears throat> म्हणून जगाचा उद्धार त्यांच्या माध्यमातून त्यांनी होणार आहे. तिन्ही देव जैसे परब्रह्मेचे ठसे, जगी सूर्य तैसे प्रगटले, धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान धन्य हा निधान ज्ञानदेव. मग तिने त्यांनी महाराज अतिशय श्रेष्ठ असणारे देव आहेत. ते विठ्ठलपंतांनी रुक्माईच्या समोर त्यांनी बाललीला अशा पद्धतीने करू लागले. <clears throat> त्यांना पाहून त्यांनी विठ्ठलपंत रुक्माईला फार समाधान वाटू लागलं. दुःख त्यांनी महाराज कुठेतरी हरवून गेलं. हे बाळ त्यांनी महाराज त्यांच्या अंगणामध्ये रांगू लागले. अतिशय गोंडस आहेत महाराज, सुंदर आहेत. त्यांचं वर्णन त्यांनी इथं केलेलं आहे. सुंदर असणार त्यांचं वदन म्हणजे मुख आहे, आखूड बांधा, कुरळे केस आहेत, आरक्त नयन आहे, नाक सरळ आहे, उंच असणारं कपाळ आहे, चेहऱ्यावर गांभीर्य आहे, अतिशय गोजरे आहेत महाराज. ते त्यांनी तेजस्वी आहेत. आणि त्यांच्या अंगावर त्यांनी त्या देवदेवतांची दिव्य असणारे चिन्ह पण पाहायला मिळतात. भगवान निवृत्ती हा म्हणजे त्यांनी भगवान शंकर आहेत, ते अतिशय दिव्य आहेत महाराज. भगवान शंकराचे सगळे चिन्ह त्यांच्यात उतरले आहेत. माऊली महावैष्णव भगवान ज्ञानोबाराय प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार आहेत. विष्णूची सगळी चिन्ह त्यांच्या अंगावर त्यांनी उमटलेली आहेत. ब्रह्मदेव मुक्ताई त्यांनी महाराज दिव्य चिन्हांनी युक्त आहेत. अशा पद्धतीने त्यांनी महाराज त्या बालकांना पाहून विठ्ठलपंताने रुक्माईला आकाश ठेंगणं वाटायला लागलं. एवढा आनंद त्यांच्याकडे पाहून अशा पद्धतीने होऊ लागला. लेकरं मोठे होऊ लागले आणि हे मोठे झालेले लेकरं आपेगावामध्ये त्यांनी बाकीच्या मुलांबरोबर खेळण्याकरिता जाऊ लागले. <clears throat> आता मुलं म्हणल्यावर खेळण्याकरिता जाणारच, पण हे खेळायला गेल्यानंतर त्यांनी महाराज आता एक विचित्र प्रकार व्हायला लागला. तो म्हणजे असा की त्या गावातले ब्राह्मणाची मुलं यांच्याबरोबर खेळण्याकरिता येत नव्हते आणि जरी आले तरी यांचा स्पर्श करत नव्हते. चुकून स्पर्श झाला तर यांना रागवत होते, आम्हाला स्पर्श करायचा नाही. म्हणजे का बरं, तुम्ही संन्याशाचे मुलं आहात, असं मुलांकडूनच बोलणं सुरू झालं. आता हा त्यांनी वृत्तांत आई वडिलांना अशा पद्धतीने कळाला.
आणि फार वाईट वाटायला लागलं. आपल्या मुलांना त्यांनी हे लोक संन्याशाची मुलं म्हणतात, म्हणून संन्याशाची मुलं संन्याशाची मुलं अशा पद्धतीनं प्रचार होऊ लागला. विठ्ठलपंत त्यांनी महाराज विचारात पडले, आता काय केलं पाहिजे. विठ्ठलपंत निर्णय मनामध्ये केला की आपण ब्राह्मणांच्या समोर जायचं आणि खरा खरा भाव आपल्या मनातला त्यांनी सांगायचा आणि सांगून त्यांच्याकडून त्यांनी आपल्या मुलांकरता शुद्धीपत्र अशा पद्धतीने घ्यायचं, असा विचार करून ब्राह्मणांकडे गेले आणि सगळ्या ब्राह्मणांच्या समोर त्यांनी महाराज प्रस्ताव मांडला. जातीत घेण्याविषयीचा प्रस्ताव होता. आमच्या मुलांचे मौजीबंधनं कसे होतील, काय केलं म्हणजे मुलांची मौजीबंधनं त्यांनी आम्हाला करता येतील, असा विचार त्यांनी महाराज ब्राह्मणांच्या समोर मांडला. त्या सगळ्या ब्राह्मणांनी सांगितलं, तुम्हाला जातीत घेता येणार नाही, तुम्ही संन्यास घेतल्यानंतर तुम्हाला झालेली मुलं आहेत, पण हे त्यांनी जातीत घेता येणार नाहीत. फार त्यांनी वाईट वाटायला लागलं. आता काय केलं पाहिजे, विचार मनामध्ये पडला. आता लोकांची जास्त टोचणी होऊ लागली. देवासारखे लेकरं आपल्या समोर आहेत, फार गोंडस आहेत, फार सालस आहेत, आणि आपला तर आतापर्यंत लोकांनी छळ केलाच केला, आता लेकरांचाही छळ करायला लागले. आता काय केलं पाहिजे, विचार मनामध्ये अशा पद्धतीने पडला. हा, फार वेदना होऊ लागल्या, फार त्रास त्यांनी होऊ लागला. मग काय करावं असा विचार त्यांनी केला आणि निर्णय असा केला की काही दिवस आपण इथून थोडंसं दूर राहू, काही दिवस थोडंसं दूर जाऊ. म्हणून दूर जाण्याचा विचार केला. कुठे जावं दूर, म्हणून त्र्यंबकेश्वरला जाण्याचं ठरलं. आणि त्र्यंबकेश्वरामध्ये जाऊन ब्रह्मगिरीची त्यांनी प्रदक्षिणा करावी, गंगेचं स्नान करावं, कुशावर्ता स्नान होईल, ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणा होतील, असा विचार करून त्यांनी जाण्याकरता निघाले.